शिरढोण-कुरुंदवाड रस्त्याच्या कामात मातीयुक्त मुरमाचा वापर. शिरढोण कुरुंदवाड या मार्गावरील सुरू असलेलं रस्ता रुंदीकरण व डांबरीकरणाचं काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. तसेच अनेक ठिकाणी माती मिश्रित मुरुम वापरला गेला असून रस्त्याची बांधणी चुकीच्या पद्धतीने होत असल्याचा आरोप नागरिकांच्यातून होतोय. या बाबी ठेकेदाराच्या निदर्शनास आणून देखील ठेकेदार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्यानं ग्रामस्थ आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. एक महिन्यापासून जेसीबी चालक मिळत नसल्यानं काम ठप्प आहे. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर रस्त्याचं काम संथगतीने सुरू असल्यानं नाराजी व्यक्त होते. या नियोजन शून्य कामाला चार महिन्यापासून ग्रामस्थ आणि वाहन चालक त्रस्त झालेत. या कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी देखील दुर्लक्ष करत असल्यानं ठेकेदाराला रान मोकळं झालं असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. दोनशे क्रमांकाच्या महामार्गाच्या रस्ता रुंदीकरण व डांबरीकरणाचं काम सुरू आहे. शिरढोण माळभाग येथून रस्त्याचं काम सुरू झाल्यानंतर तक्रारी व वादविवाद सुरू झाले होते. ठेकेदाराने गावभागात काही ठिकाणी रुंदीकरणात मापात पाप केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला होता. त्यावेळीही नागरिकांची दिशाभूल करून ठेकेदाराने काम रेटून नेल्याची चर्चा नागरिकातून होते. गावातील दर्ग्यापासून ते कुरुंदवाड रोडवरील हॉटेल वृंदावनपर्यंतच्या सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाची गुणनियंत्रण पथकामार्फत तपासणी करावी अशी मागणी होऊ लागली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीने पावले उचलून पारदर्शक कारवाई करावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकातून दिला जातोय. या एक किलोमीटर सातशे किलोमीटरच्या रस्ता रुंदीकरण व डांबरीकरणाच्या कामात अनेक ठिकाणी रस्ता वरखाली झाला असल्यानं या ठिकाणी अपघात घडण्याची शक्यता आहे. या चुका सुधारण्यासाठी वारंवार ठेकेदाराला सूचना देऊनही रेटून काम पूर्ण करण्याचा प्रकार सुरू असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे सुरू असलेल्या निकृष्ट दर्जा व मनमानी कामाबाबत सार्वजनिक विभागाने लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होते. वाहन चालकांच्या वर्दळीमुळे रस्त्यावरील धूळ घरातून जात असल्यानं घरात मोठ्या प्रमाणात धूळ साचते. शिवाय डांबरीकरणाला वेळ लागत असल्यानं रस्त्याकडेला असलेल्या खाद्यपदार्थ विक्रेत्यांचे देखील हाल झालेत. अवघ्या सतराशे मीटरच्या रस्त्याला तीन महिने कालावधी लागल्यानं स्थानिक नागरिक संताप व्यक्त करत आहेत. शिवाय रस्त्याचं काम सुरू असल्याचं या ठिकाणी एकही फलक लावले नसल्यानं या कामाबाबत तीव्र संताप व्यक्त होतोय. सरपंच बाबा हेरवाडे यांनी माहिती दिली की रस्ता रुंदीकरण व डांबरीकरणाचं काम अगदी संथगतीने होत आहे. ठेकेदाराला वारंवार सूचना देऊन या कामाकडे दुर्लक्ष होत आहे. शिवाय रुंदीकरण करतेवेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूनी चर मारून देण्यासाठी ही ठेकेदार टाळाटाळ करतोय. त्यामुळे या संपूर्ण कामाची चौकशी सार्वजनिक बांधकाम विभागाने करावी, अन्यथा ग्रामस्थांमधून आंदोलन होण्याची शक्यता आहे. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.